नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सध्या प्रेक्षकांची मनं जिंकण्यात यशस्वी ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे. मालिकेतल्या अधिपती अक्षरा, भुवनेश्वरी आणि अधिपतीच्या वडिलासह प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. यामध्ये चारुहास म्हणजेच अधिपतीच्या वडिलांची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते स्वप्नील राजशेखर आहेत. त्यांनी आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. मात्र आज पंचवीस डिसेंबर नाताळचा दिवस, हा दिवस त्यांच्या आयुष्यात कधीही न संपणारे खूप मोठे दुःख देऊन गेले आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. स्वप्नील राजशेखर यांना आपल्या वडिलांपासून अभिनयाचे बाळकडू मिळाले होते. स्वप्नील राजशेखर यांचे वडील ज्येष्ठ दिग्गज अभिनेते राजशेखर. पंचवीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी त्यांचं निधन झालं. आज त्यांना जाऊन एकोणीस वर्ष झाले आहेत. वडिलांच्या आठवणीत भावूक होत स्वप्नील राजशेखर यांनी भावूक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ते म्हणाले, आज एकोणीस वर्ष झाले आमचा सांता जाऊन. काळ सरत राहिला, वर्ष उलटत राहिली, आयुष्य पुढे सरकत राहिलं, सुखदुःख येत राहिली. पण पंचवीस डिसेंबर हा दिवस आला की पोटात आणि आयुष्यात पडलेल्या खड्ड्याची लगेच जाणीव होते. तो भरलाही नाही आणि कधी भरणारही नाही. राजशेखर हे नव्वदच्या दशकातील ज्येष्ठ कलाकार होते. मराठीसह हिंदीत देखील त्यांनी एक से बढ़कर एक भूमिका साकारल्या होत्या. खलनायक कसा असावा हे त्यांनी दाखवून दिलं. तर मंडळी, आपल्या सफर ताऱ्यांची या चॅनेलद्वारे दिवंगत कलाकार राजशेखर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.